पशुधनास ऑनलाईन टॅगिंग आणि भारत पशुधन प्रणालीवर नोंदणीचे काम अभियान स्वरूपात राबवण्याचे निर्देश राज्याचे महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित यंत्रणांना दिले. सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीत जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना मंत्री विखे पाटील बोलत होते. दूध उत्पादक शेतकऱ्यांना गाय दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. परंतु या अनुदानासाठी पात्र पशुधनाच्या कानात टॅगिंग करून भारत पशुधन प्रणालीमध्ये नोंदणी आवश्यक असल्याने या कामास गती देत अभियान स्वरूपात हे काम पूर्ण करण्यात यावे असे यावेळी मंत्री विखे पाटील यांनी सांगितले. त्याचप्रमाणे शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या दूध अनुदानापासून एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याचे स्पष्ट निर्देशही यावेळी त्यांनी दिले. पशुधनास टॅगिंग आणि नोंदणीस शेतकरी पशुपालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत एकवीस हजार तीनशे पंचवीस पशुधन नोंदणी, पाच हजार आठशे चोवीस पशुपालक नोंदणी, तेरा हजार एकशे पंधरा पशुपालक हस्तांतर नोंदणी, एक हजार सातशे बहात्तर पशुधनाच्या नोंदीत बदल, पाचशे पंच्याऐंशी कानातील टॅग बदल नोंदी, एक हजार सातशे ब्याऐंशी पशुपालकांच्या नावातील बदल तसेच अतिरिक्त पन्नास हजार टॅग नव्याने उपलब्ध करून देण्यात आले असल्याची माहिती मंत्री महोदयांना दिली असल्याचे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.